केंद्र आणि राज्यांच्या संस्थांमध्ये समन्वय वाढवण्यासाठी दुवा म्हणून राज्यपालांनी काम करावं, राज्यपाल परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सूचना. राष्ट्रीय उच्चगती रस्ते मार्गिकांच्या पन्नास हजार कोटी रुपयांच्या आठ महत्त्वपूर्ण प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुण्याजवळच्या नाशिक फाटा खेड मार्गिकेचाही समावेश. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामांतराचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानंही ठेवला कायम. राज्य सरकार आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करायला दिला नकार. नीट यूजी पेपरफुटी व्यापक नाही, सर्वोच्च न्यायालयानं केलं स्पष्ट. भविष्यामध्ये अनियमितता टाळण्यासाठी विशेष कार्यप्रणाली तयार करायचे आदेश. सर्व घटकांना सक्षम करत राज्य समृद्ध करणं हेच आमच्या सरकारचं एकमेव उद्दिष्ट, महिला सक्षमीकरण अभियानामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. देवेंद्र फडणवीस भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार ही चर्चा केवळ माध्यमातच, फडणवीस यांनी दिलं स्पष्टीकरण. ऑलिम्पिक्समध्ये पंचवीस मीटर महिला पिस्तूल नेमबाजी गटामध्ये मनू भाकरनं गाठली अंतिम फेरी, मात्र मिश्र तिरंदाजीमध्ये अंकिता भकत आणि धीरज बोमरादेव जोडीचा पराभव. आणि कोलंबो इथल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात श्रीलंकेचं भारतासमोर विजयासाठी दोनशे एकतीस धावांचं लक्ष्य.